इथे आपण एक कच्चा बटाटा किसून घेतलेला आहे. हा मी खोबरे किसायच्या किसणीनं किसून घेतलाय आणि पाण्यात ठेवलाय, साल काढली त्याची. आता आपण एक बाउल घेऊया. आता हा किस आहे ना असं निथळून दाबून निथळायचा आणि या बाउलमध्ये टाकायचा. बटाट्याचा किस पाण्यात टाकला ना तर काळा पडत नाही, म्हणून तो पाण्यात ठेवायचा. या पद्धतीने आपण काढून घेतले बटाट्याचा किस. त्यामध्ये आपण कापलेला कांदा, 2 मीडियम साईजचे कांदे घेतले, कोथिंबीर, कोथिंबीरीचा अंदाज तुम्हाला पाहिजे त्याप्रमाणे घ्या. त्यानंतर आपण ओवा घेतोय. ओवा थोडासा हातावर चोळायचा. ओवा घातला ना की पोट फुगत नाही आणि पचायला पण हलकं जातं. त्यामध्ये हळद, लाल तिखट, 2 मिरच्या, थोडंसं आलं, लसूण आणि जिरं घेऊन त्याची ठेचा बनवलाय, तो ठेचा टाकू. इथं तुम्हाला मिरचीचा अंदाज तुमच्याप्रमाणे घ्या. त्यानंतर चवीनुसार मीठ, बेसन आणि कुरकुरीतपणा येण्यासाठी थोडंसं तांदळाचं पीठ. आता हे आपण मिक्स करून घेऊ. इथं पाणी नाही टाकायचं, कांदा आणि बटाटा आहे ना त्यामध्येच मिक्स करून घ्यायचं पीठ. बेसन पीठ आपल्याला अंदाजाने टाकायचं, याच्यात जेवढं मावेल तेवढं बेसन पीठ टाकायचं. मिक्स करून घ्यायचं छान आणि या पद्धतीनं पीठ तयार करायचं. जास्त पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही. नंतर कांद्याला पाणी सुटतं ना, त्याच्यामुळे थोडंसं घट्टच ठेवायचं. आता हे आपण 2-3 मिनिटासाठी असंच ठेवू आणि मग नंतर मी तुम्हाला दाखवते काय बनवते ते. चमचे तेल घेतलंय. आता त्यामध्ये मिक्स केलेलं वाटण टाकूया आणि पसरून घेऊ. हाताला चिटकत असेल तर पाण्याचा हात घ्यायचा आणि मग पसरवायचं. जास्त पातळ नाही करायचं, थोडंसं मीडियम साईजचा ठेवायचा. आपण पसरवताना बारीक गॅस केला होता, आता थोडासा गॅस वाढवूया. बघा छान कलर आलाय. तुम्हाला जर हाताने पसरवता जमत नसेल ना तर तुम्ही चमच्याने असा पसरून घ्या. अगदी कमी तेलात होतो, जास्त तेल लागत नाही त्याला.
दोन्ही साईडनं आपल्याला ना लालसर कलरचा करून घ्यायचा आहे. इथं आपला तयार झालेला आहे पोळा. आता आपण काढून घेऊ. तेल निथळून घ्यायचं.